मिले सूर मेरा तुम्हारा, एका अजरामर गाण्याची अद्भुत कहाणी. लेखक डॉक्टर धनंजय देशपांडे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मिले सूर मेरा तुम्हारा. मिले सूर मेरा तुम्हारा हे गाणं माहीत नाही असा एकही भारतीय शोधून सापडणार नाही. इतकं हे गाणं सगळ्यांच्या हृदयात वसलेलं आहे. हे गाणं जितकं श्रवणीय तितकीच त्याच्या निर्मितीची कहाणी देखील अद्भुत आहे. झालं असं की भूतपूर्व पंतप्रधान राजीव गांधी यांच्या मनात एक विचार आला की तरुणांना, विशेषतः लहान मुलांना प्रेरित करणारं आणि एकतेचा संदेश देणारं एखादं गाणं तयार करून ते दूरदर्शनवरून सगळीकडे पोचवावं, ज्यातून मेरा भारत महान ही संकल्पना सगळीकडे जाईल. शिवाय प्रत्येकाला यात आपला प्रांत सामावून घेता येईल. त्यांच्या इच्छेनुसार मग एक प्रस्ताव तयार करण्यात आला आणि भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्याकडे हे गाणं कंपोज करण्यासाठी आलं. या गाण्यात संपूर्ण फिल्म इंडस्ट्री एकत्र आलेली आहे. या एकूणच गाण्याची आणि ते कसं कसं आणि कुठं कुठं शूट करायचं, यात कुणाकुणाला घ्यायचं इत्यादीची संकल्पना सुरेश मलिक आणि प्रसिद्ध ॲड फिल्म मेकर कैलाश सुरेंद्रनाथ यांची आहे. विशेषतः यातल्या सिनेकलाकारांच्या तारखा मिळवताना त्रास होईल असा या जोडगोळीचा अंदाज होता. मात्र एकूण एक कलाकारांनी अगदी हव्या त्या तारखा दिल्यामुळं जवळपास पूर्ण फिल्म इंडस्ट्री यात सहभागी झाल्याचं आपल्याला दिसतं. हे गाणं विश्वविक्रमी आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला दूरदर्शनवरून हे गाणं प्रथमच रिलीज करण्यात आलं. याचे संगीतकार पंडित भीमसेन जोशी आणि त्यांच्याबरोबर लुईस बँक्स आणि अशोक पत्की यांचा फार मोठा वाटा आहे. भैरवी रागातल्या या गाण्याचे गीतकार होते प्रसिद्ध कवी पियुष पांडे. भारतातल्या प्रमुख चौदा भाषांमध्ये प्रथमच असं गाणं तयार झालं असून तोही एक विश्वविक्रम आहे. हिंदी, काश्मीरी, पंजाबी, सिंधी, उर्दू, तामिळ, कन्नड, तेलुगू, मल्याळम, बांगला, आसामी, उडिया, गुजराती आणि मराठी भाषेत प्रत्येकी दोन दोन ओळी रचल्या गेल्या आहेत. लता दिदींची एंट्री. खरं तर सुरुवातीला या गीतातल्या गायिकेच्या आवाजातल्या सगळ्या ओळी भारतरत्न लता मंगेशकर गाणार असं ठरलं होतं. मात्र जेव्हा गाण्याचं रेकॉर्डिंग करण्यासाठी स्टुडिओ बुक करण्यात आला तेव्हा नेमक्या लता दिदी परदेशात होत्या. त्यामुळं मग कविता कृष्णमूर्ती यांच्या आवाजात या गाण्याच्या सुरुवातीच्या ओळी रेकॉर्ड करण्यात आल्या. मात्र गाणं रिलीज होण्याच्या दोन दिवस आधी लता दिदी भारतात परतल्या.
त्यांना हे गाणं रेकॉर्ड झाल्याचं कळलं. त्यांनी स्टुडिओत जाऊन ते गाणं ऐकलं आणि म्हणाल्या, पंडितजी, मला ही संधी सोडायची नाही, काहीतरी जुळवून आणा, मी आजच रेकॉर्डिंगसाठी वेळ देते. आता मोठी अडचण उद्भवली. पंडितजींसमोर पेच उभा राहिला, कारण आता कविताजींचं नाव आणि त्यांचं गायन वगळून तिथं दीदींचं नाव बसवायचं आणि त्यांनी गायलेल्या ओळींचा समावेश करायचा असा बदल होणार होता. कविता कृष्णमूर्ती नाराज झाल्या खऱ्या, पण मन मोठं करून त्यांनी यासाठी आनंदानं होकार दिला. याबद्दल दीदींनी इतक्या ज्येष्ठ आणि ख्यातकीर्त असूनही कविताजींचे विनम्र होऊन आभार मानले. आणि मग लता दीदी तिरंगा ध्वज रंगाचा पदर असलेली पांढरी साडी परिधान करून स्टुडिओत आल्या आणि त्यांच्या स्वरात हे गाणं रेकॉर्ड झालं. मात्र परस्पर सामंजस्यानं नंतर असं ठरलं की कविताजींनी सुद्धा मेहनत घेतलेली आहे, तर किमान एक दोन ओळी त्यांच्या पण असू द्याव्यात. त्याप्रमाणे मग गाण्यात शबाना आझमी यांच्या तोंडी असलेल्या ओळी या कविताजींच्या आहेत, त्या तशाच ठेवण्यात आल्याचं सांगितलं जातं. मित्र हो, या गाण्यात सुरुवातीला पंडित भीमसेनजी ज्या धबधब्याजवळ उभं राहून गाणं गाताना दिसतात तो कोडैकनाल पंबर फॉल्स आहे. हाच तो धबधबा आहे जिथं लिरिल साबणाची त्या काळात सुपरहिट झालेली जाहिरात शूट करण्यात आली होती. त्यामुळे त्याला नंतर लिरिल फॉल्स असंच नाव पडलं. या गाण्यातल्या एका कडव्यात ताजमहाल दिसतोय, जो एरियल व्ह्यू स्टाईलनं शूट केलेला आहे. खरं तर वर्ल्ड हेरिटेज म्हणून जाहीर झालेल्या वास्तूभोवती असं एरियल शूट करण्याची परवानगी नसते, मात्र कैलाशजी यांना तसंच शूट हवं होतं. मग प्रोडक्शन टीमसह पंडित भीमसेनजींनी थेट एअर मार्शल यांची भेट घेऊन आपली शूटिंग करण्यामागची भूमिका त्यांच्यासमोर मांडली. शिवाय हा प्रोजेक्ट खुद्द पंतप्रधानांच्या मनातला आहे हेही सांगितलं आणि त्यानंतर शूटिंगसाठी परवानगी मिळाली. इतकंच नव्हे तर भारतीय सेनेच्या हेलिकॉप्टरमधून एरियल व्ह्यू शूट घेण्यात आलं. गाण्यातल्या एका कडव्यात पाण्यात हत्ती खेळताना दिसतात. ते शूटिंग केरळ इथल्या पेरियार नॅशनल पार्कमधलं असून हत्तीही तिथलेच आहेत. याच्यासाठी वनविभागानं तातडीनं हालचाल करून सर्व त्या परवानग्या दिल्या, नाहीतर अशा रिझर्व्ह पार्कमध्ये शूटिंगला परवानगी नसते. या गाण्यात दोन ठिकाणी दोन वेगवेगळ्या रेल्वे दिसतात. त्या दोन्ही पूर्ण देशभरात प्रसिद्ध अशा रेल्वे आहेत. पहिली आहे ती कलकत्त्याची मेट्रो रेल्वे आणि दुसरी आहे आपल्या महाराष्ट्राची शान असलेली डेक्कन क्वीन.
तनुजा जेव्हा मराठी ओळी गाताना दिसतात त्यावेळी ही रेल्वे येते. आहे ना अभिमानाची गोष्ट. कोरस मंडळींचा मोठेपणा या गाण्यात कसा आहे बघा. या गाण्यात सर्वात शेवटी भारताच्या नकाशाच्या आकारात अनेक माणसं उभी असल्याचं दिसतं. ते सगळं शूटिंग मुंबईच्या फिल्म सिटीत करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमध्ये अशा कोरस शॉटसाठी माणसं पुरवणारी एजन्सी असते. त्यांनी नेहमीप्रमाणे पैसे ठरवून माणसं बोलावली, शूटिंग झालं आणि शूट झाल्यावर लोकांना कळलं की ते किती मोठ्या प्रोजेक्टमध्ये सहभागी झाले आहेत ते. आणि देशासाठीचं हे गीत आहे म्हटल्यावर त्यातल्या एकाही माणसानं एक रुपयाही मानधन घेतलं नाही. तसंच गाण्यातल्या एका ओळीमध्ये शाळेतली लहान मुलं तिरंगी गणवेशात एकत्र धावत येताना दिसतात. त्याचं शूटिंग उटीमधल्या बोर्डिंग स्कूलमध्ये झालं आहे. गाण्यात एका दृश्यात अमिताभ, जितेंद्र आणि मिथुन चक्रवर्ती आहेत. या तिघांचं शूटिंग भल्या सकाळी एका बंगल्याच्या खाजगी बागेत करण्यात आलं आणि अवघ्या दहा मिनिटात तो सीन वन टेक शूट झाला. विशेष म्हणजे यात अभिनेत्यांच्या अंगावर जे कपडे आहेत ते त्यांचे स्वतःचे आहेत. नाहीतर काय असतं, इतर वेळी शूटिंगवाल्याकडून कपडे पुरवले जातात, ज्याला बऱ्यापैकी खर्च येतो. मात्र या तिघांनी त्याला नम्र नकार देऊन स्वतःचे कपडे आणले होते. दाक्षिणात्य प्रसिद्ध गायक एम बालमुरलीकृष्ण यांचं या गाण्यातल्या दोन ओळींचं रेकॉर्डिंग होतं. त्यावेळी स्टुडिओत अचानक कमल हसन आले. आपण इथं कशासाठी आला आहात असं विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की बालमुरलीकृष्ण हे माझे गुरु आहेत, त्यामुळं त्यांचं गाणं रेकॉर्ड होताना पाहावं म्हणून मी आलो आहे. याच्यावर कैलासजी म्हणाले की संध्याकाळी समुद्रकिनारी या ओळींचं शूटिंग आहे, वेळ असेल तर या की तिथेही. आणि कमल हसन नंतर तिथं पोहोचले आणि चक्क त्यांना शूटिंगमध्ये सहभागी करून घेण्यात आलं. अशा रीतीनं ऐनवेळी त्यांची एंट्री या गाण्यात झाली. मित्र हो, एकतेचा संदेश देणाऱ्या या गाण्यात जवळपास सर्वच क्षेत्रातली दिग्गज मंडळी आपल्याला दिसतात. जगाच्या पाठीवर पहिल्यांदाच एका गाण्यासाठी हे सगळं घडलंय. फिल्म लाईन, क्रीडा, गायक, वादक, चित्रकार, कार्टूनिस्ट, फिल्म निर्माता, आर्किटेक्ट, टेलिव्हिजन होस्ट असं सगळं सुंदर मिश्रण यात जुळून आलेलं आहे. एखादं गाणं इतकं अजरामर का होतं, त्यामागं काय काय घडत असतं आणि किती जणांचे कष्ट असतात हे आपल्यापैकी अनेकांना माहीतही नसतं. ते माहीत असावं म्हणून हा पोस्ट प्रपंच. थोडक्यात सांगायचं तर मिले सूर मेरा तुम्हारा असं गाणं पुन्हा होणे नाही.
मिले सूर मेरा तुम्हारा एका अजरामर गाण्याची अद्भुत कहाणी आत्ताच आपण ऐकलीत. ही कहाणी लिहिली होती डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी. डी डी यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी मला तो जरूर कळवावा. आणि ही कहाणी आपल्याला कशी वाटली याबद्दलच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय मला आपण जरूर कळवावेत. मी दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.